नमस्कार, तर मी बनवणार आहे आवळ्याचे लोणचे. त्यासाठी बघा इकडे दोन चमचे धणे, दोन चमचे जिरे, दोन चम दोन तीन चमचे मोहरी घेतलेली आहे. व्यवस्थित अशी गरम करून मिक्सर लावून पूड करून घेतली त्याची. त्यानंतर इकडे कच्ची मोहरी घेतली डाळ. त्यानंतर मी इकडे आवळे व्यवस्थित पुसून घेतले. त्यानंतर फोडणीला मी मेथीदाणे, दालचिनी आणि लवंग, चार लवंग टाकल्या. त्यानंतर मी ती कच्ची मोहरी मी फोडणीला घातली, हळद टाकली. त्यानंतर ती थंड करायला बाजूला ठेवली. त्यानंतर इकडे आवळे कसे कापून घेतले आणि आपण पूड केलेली होती ती मी घेतली. त्यानंतर हळद, हळ हिंग आणि मीठ हे अर्धे अर्धी वाटी अशी प्रमाण घेतलं. त्यानंतर मसाला लाल तिखट तो पण मी व्यवस्थित असा अर्धा वाटी घेतला. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून आवळे सगळे टाकून घेतले आणि व्यवस्थित असे आवळे मिक्स करून घेतले, फोडी त्यांना लाग लागतील असा मसाला. त्यानंतर बघा इकडे म मी व्यवस्थित अशी फोडणी ती थंड झालेली ओतून घेतली. त्यानंतर इकडे चिनी मातीची बरणी घेऊन मी आवळे ची आवळ्याचं लोणचं हे भरून घेतलं. त्यानंतर असं दाबून दाबून घेतल्यानंतर तेल असं वरती असतं. आठ दिवसांनी आपण ते खोलायचं खायला.
वाटले तुम्हाला आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी? आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. श्री स्वामी समर्थ.
Subscribe to my channel.